आरंभ एका नव्या पर्वाचा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मुक्ताईनगर आणि बोधवड तालुका पदाधिकाऱ्यांसाठी काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार आणि जिल्हा निरीक्षक श्याम उमाळकर यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले पहा याचा व्हिडिओ वृत्तांत आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर आ, आज मुक्ताईनगर इथे मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटी आणि बोधून तालुका काँग्रेस कमिटी म्हणजे थोडक्यात विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसची बैठक आज मुक्ताईन या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे मी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष प्रदीप पवार आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जळगाव जिल्ह्यासाठी नियुक्त केलेले आदरणीय मान्य शांभा उमाळकर त्यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक आढावा घेतलेला आहे आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी एक सर्वोदय चळवळीतला गांधीवादी नेता माननीय हर्षवर्धन सपकाळसाहेब यांची प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे ते यापूर्वी बुलढाणा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते पाच वर्ष आमदारी होते आणि आमचे नेते मान्य राहुलजी गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेबांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामधल्या सिनियर काही नेत्यांना बोलावून त्यांची प्रत्येक जिल्ह्यावर निरीक्षक म्हणून नियुक्ती केली के आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शंभू उमाळकर जे आमचे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत आमचे वरिष्ठ नेते आहेत संघटनेमध्ये गेले तीस चाळीस वर्षापासून ते काम करत आहेत आपल्या शेजारचा जिल्हा बुलढाण्याच्या मेकर गावाचे ते रहिवासी आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की एक दीड वर्षापूर्वी जो हातच्या हात जोडा अभियान आम्ही राबवलं महाराष्ट्रामध्ये त्याचे महाराष्ट्राचे समन्वयक देखील ते होते तर ते आज या ठिकाणी आले तरी मी आपले जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्वागत करतो आणि शांबूंना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला मार्गदर्शन करावं दादा काय सांगाला काँग्रेस ते आढावा वाटत येण्यात आलेले उपस्थित सन्मान्य प्रदीप पवार जिल्हाध्यक्ष उदय पाटील माजी जिल्हाध्यक्ष सलीम पटेल माजी शहराध्यक्ष पाटील साहेब उपस्थित सर्व मान्यवर आणि बंध आज मुक्ताईनगर या विधानसभेसाठी दोन तालुक्याची आणि बाकीच्या पंचेचाळीस गावाचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावले महावीर जयंती दोन दिवसात बाबासाहेब आंबेडकर जयंती लग्नाची तिथी तरी पण आज पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित राहिले त्यांनी आपल्या मौलिक सूचना दिल्या माझं काम आहे की हर्षवर्धन सपकाळ यांनी मला माझी याच्यासाठी पाठवलं की आत्ताची संघटनात्मक परिस्थिती काय पंधरा तालुक्या आहेत अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत आपले तीन जागा यावेळा मिळाल्या होत्या तर या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल काय आहे त्यांना काय बदल पाहिजे त्यांना कोणाला पदाधिकारी म्हणून काम करण्याची इच्छा आहे काही जुने लोक गेलेत का गेले असतील तर जागा रिकाम्या भरल्यात का यूथ काँग्रेस येणेशिवाय सेवा दल महिला काँग्रेस आपल्या फ्रंट्रल ऑर्गनायझेशन काय करतात जे जिल्हा परिषदचे मेंबर होते जे नगर परिषदचे मेंबर होते किंवा जे विधानसभेचे उमेदवार होते खासदारकीचे उमेदवार होते मागच्या काळामध्ये त्यांनी पदं भूषवलेली आहे या सर्वांना एकत्रित करून याचा एक आढावा प्रदेशला द्या जेणेकरून नवीन कामकाज करत असताना कोणावर जबाबदारी टाकायची कोणाचा बदल करायचा कोणाला कायम ठेवायचे याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करणार सात तारखेला जिल्हा काँग्रेसमध्ये बैठक झाली सकाळी अकरा वाजता शहर काँग्रेसची दोन वाजता बैठक झाली जिल्हा काँग्रेसची आणि आजपासून आम्ही या दौऱ्याला सुरुवात केली एक पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही हा अहवाल पक्षश्रेष्ठींना देऊ आणि या माध्यमातून काँग्रेसचं सक्षमीकरण करून काँग्रेस मजबूत करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील या सगळ्यांचा सहभाग घेऊ आम्ही गटातटाचं राजकारण कोणत्याही प्रकारे नसताना काँग्रेसमध्ये आता राहुल गांधींचा विचार घेऊन जे देश पातळीवर जिल्हाध्यक्षांना मजबूती करण्याचं जे नियम सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्षाच्या मार्फत या सगळ्या गोष्टी होतील आणि त्या माध्यमातूनच या पक्षाला बळकटी दिल्या जाईल अशा प्रकारची आमची कल्पना आहे आणि त्या पद्धतीने राबवण्यास आम्ही सुरुवात केली पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा